Maharashtra च्या राजकारणात एका गोष्टीला फार महत्त्व आहे, ती म्हणजे जात. जातीच्या राजकारणावरून अनेकदा मतं फिरली आहेत आणि दिग्गज नेते पराभूत झालेत. गेल्या वर्षभरात Maratha आरक्षणाचा प्रश्न पुन्हा उफाळून वर आलाय. त्याचा परिणाम यंदाच्या LokSabha निवडणुकीमध्ये दिसून आला, जेव्हा अनेक मोठे Maratha नेते पराभूत झाले. आज या व्हिडिओच्या माध्यमातून जातीच्या राजकारणामुळे महाराष्ट्रातील मतांवर फरक पडला का हे जाणून घेऊयात. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. जात हा फॅक्टर तसा देशातल्या सर्वच राज्यांमध्ये दिसून येतो. Maharashtra त गेल्या सात LokSabha निवडणुकांमध्ये Maratha समाजाचं संख्याबळ जास्त असल्याचं दिसून आलं. राज्यातील LokSabha त Maratha आणि कुणबी समाजाचं वर्चस्व पन्नास टक्के आहे. त्या खालोखाल OBC, अनुसूचित जाती जमाती, मुस्लिम हे येतात आणि त्यांना पुरेसं प्रतिनिधित्व मिळत नाही. Maratha समाजाच्या बाबतीत पाहायचं झालं तर आरक्षणामुळे Maratha समाजामध्ये रोजगार, शिक्षण, शेती असे अनेक प्रश्न निर्माण झालेत. याच कारणाने Maratha समाजाला आरक्षण मिळावं यासाठी गेल्या कित्येक वर्षांपासून आंदोलन आणि संघर्ष सुरू आहे. Maratha आंदोलनाचा प्रभाव लक्षात घेता यावेळी सर्वच राजकीय पक्षांनी Maratha समाजातील उमेदवार मोठ्या संख्येने दिले होते. यंदाच्या निवडणुकीत सर्वाधिक Maratha उमेदवार शिवसेना उद्धव ठाकरे गटाने दिले होते. ठाकरे गटाने एकवीस जागांपैकी पंधरा उमेदवार Maratha जातीतून दिले. त्या खालोखाल भाजपा आणि शिवसेना शिंदे गटाने प्रत्येकी अकरा Maratha उमेदवार उभे केले होते. पण सरकारमध्ये असलेल्या Mahayuti च्या नेत्यांनी Maratha आंदोलनावरून अनेक वादग्रस्त वक्तव्य केले होते. त्यात जरांगे फडणवीस आणि जरांगे भुजबळ हे वाद तर तुम्हाला माहीतच असतील. या वादांमुळेही Maratha मतं Mahayuti ला न पडल्याचं दिसून येतं. कुणबी उमेदवारांबाबत जाणून घ्यायचं झालं तर भाजपा आणि काँग्रेसने प्रत्येकी दोन कुणबी उमेदवार दिले, तर शरद पवार आणि ठाकरे गटाने प्रत्येकी एक कुणबी उमेदवार दिला होता. यंदा Maratha आरक्षणामुळे OBC प्रकरणी भरपूर गाजलं, पण Maratha उमेदवारांच्या तुलनेत OBC उमेदवार देण्याचं प्रमाण सर्वच पक्षांमध्ये कमी होतं. भाजपाने सर्वाधिक म्हणजे सहा OBC उमेदवार दिले, काँग्रेसने चार, तर शरद पवार गटाने दोन OBC उमेदवार दिले. ठाकरे गट, शिंदे गट आणि अजित पवार गटाने प्रत्येकी एक OBC उमेदवार दिला होता. यंदाच्या LokSabha निवडणुकीत निवडून आलेल्या Maratha उमेदवारांची एकूण संख्या चोवीस आहे. दोन हजार एकोणीसला हीच संख्या वीस होती. थोडक्यात LokSabha निवडणुकांमध्ये महाराष्ट्रातून इतर जातींच्या तुलनेत Maratha उमेदवार अधिक संख्येने निवडून जातात. पण यंदा Maratha आंदोलन आणि आरक्षण या मुद्द्यांमुळे सर्वाधिक Maratha मतं MahaVikasAghadi ला पडली, तर Mahayuti पासून Maratha मतं दूर राहिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रचार सभेदरम्यान मुस्लिम आरक्षणाविषयी भाष्य केलं होतं, मात्र त्यांनी महाराष्ट्रातील एकाही सभेत Maratha आणि धनगर आरक्षणाचा उल्लेख सुद्धा केला नाही. याउलट Rahul Gandhi आरक्षणाची मर्यादा वाढवून Maratha व धनगर आरक्षण देऊ असं म्हणाले होते. याकडे मविआच्या कार्यकर्त्यांनी मतदारांचं लक्ष वेधून घेतलं आणि Mahayuti ला पडणारी सर्व मतं फिरली. या LokSabha निवडणुकीच्या प्रचारात स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मुस्लिम समाजाबाबत अनेक वक्तव्य केली होती. त्याचा इतका मोठा प्रभाव पडला की भाजपाला यंदा सर्वात कमी मुस्लिम मतं पडली आणि ती सर्व फिरली मविआकडे. एकंदरीत या LokSabha निवडणुकीत जातीच्या आधारावर मतांमध्ये फूट पडली, ज्याचा फायदा मविआला झाला आणि तोटा Mahayuti ला. आता आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपा आणि Mahayuti Maratha, OBC, कुणबी आणि मुस्लिम मतं मिळवण्यासाठी काय रणनीती आखते हे महत्त्वाचं ठरणार आहे. Mahayuti ने हेच राजकारण ठेवलं तर विधानसभेत त्यांचा पराभव जवळपास निश्चितच मानला जातोय. Maharashtra च्या राजकारणातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.